राज्यातील सर्व शाळांमध्ये पुढील वर्षापासून CBSE pattern लागू केल्यानंतर आता राज्यातील शाळांच्या वेळा बदलण्यात येणार आहे. राज्य शासनाने याबाबतचा निर्णय घेतला आहे आणि त्याचबरोबर उन्हाळी आणि दिवाळी सुट्ट्यांमध्ये सुद्धा मोठा बदल होणार आहे. नवीन वेळापत्रकाला मान्यता देताना ही माहिती समोर येत आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. आता शाळा सकाळी 9 ते दुपारी 4पर्यंत. नवीन शैक्षणिक वर्षापासून वेळापत्रक, सुट्ट्यांमध्येही बदल. राज्यातील शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षात सर्व शाळा सकाळी 9 वाजता सुरू होऊन दुपारी 3:55 वाजता सुटणार आहेत. नव्या वेळापत्रकानुसार तासिकांचे आणि सुट्ट्यांचे नियोजनही बदलण्यात आले आहे. शाळा सकाळी 9 वाजता सुरू झाल्यानंतर 9 ते 9:25 या वेळेत परिपाठ होणार आहे. त्यानंतर पहिल्या 3 तासिका 11:15पर्यंत चालतील. विद्यार्थ्यांना त्यानंतर 10 मिनिटांची छोटी सुट्टी 11:25 ते 11:35 अशी मिळणार आहे. त्यानंतर 11:35 ते 12:50 या कालावधीत 2 तासिका घेतल्या जातील. यानंतर विद्यार्थ्यांना 40 मिनिटांची मोठी सुट्टी असेल, ती 12:50 ते 1:30 अशी असेल. दुपारी 1:30 वाजता पुन्हा तासिका सुरू होऊन 3:55पर्यंत 3 तासिका घेतल्या जातील. प्रत्येक तासिकेनंतर 5 मिनिटे पुढील विषयाच्या तयारीसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. राज्यातील शालेय कामकाजाचे दिवस आता 234 इतके निश्चित करण्यात आले आहेत. त्यानुसार इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी 1872 तासिका, सहावी ते आठवीसाठी 1872 तासिका, तर नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 1638 तासिका असतील. प्रत्येक भाषेसाठी 234 तासिका राखीव असतील. गणितासाठी 312 तासिका, विज्ञानासाठी 182 तासिका आणि कला शिक्षण व शारीरिक शिक्षण आणि कार्यशिक्षणासाठी 156 तासिका उपलब्ध असतील. या नव्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचा ताणही कमी होणार आहे. तर नवे वेळापत्रक लवकरच लागू. दिवसभरात 2 सुट्ट्या मिळणार असल्याने विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती मिळणार आहे. शारीरिक शिक्षण व कला विषयांना अधिक वेळ दिल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासही होईल. राज्यातील सर्व शाळांमध्ये हे नवे वेळापत्रक लवकरच लागू होणार असून शिक्षण विभाग त्यासाठी तयारी करत आहे. विद्यार्थ्यांना या बदलाची सवय लावण्यासाठी शाळांना मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. शिक्षण अधिक नियोजनबद्ध आणि उपयुक्त करण्याच्या उद्देशाने करण्यात आलेला हा बदल राज्यभर लागू होणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.